बघा आमचा देवारा किती छान सजवले ना. दरवेळेस आईच सजवतात ना, आम्ही थोडी पण मदत करत नाही. आम्ही इकडे बघा, त्या आधीच सांगतात हे बघ, एवढा नंतर आम्हालाच करायचं आहे. बघा आमचे घरचे देव किती छान सजवलेत ना, किती छान देवारा दिसतोय. हे बघा आम्ही मोदक करीत घेतलेत आणि तन्नूनी बघा आमचे किती छान बनवलेत. बघा लाडू आणि इकडे मोदक बघा, हा प्राचीनी बनवलाय, खूप सुंदर आहे ना. फर्स्ट टाइम बनवलाय मग हिनी पण फर्स्ट टाइमच बनवलाय, पण किती सुंदर बघा, एकदाच दाखवलंय ना. हे दिवे मी बनवलेत. कमेंटमध्ये सांगा कसे बनवलेत, कसे आहेत. हा का.
दीपा आणि दीक्षा आलेले आहे. त्यांच्या हातची चव बघा कशी आहे, एकदम उत्कृष्ट अशा स्वयंपाकीन आहेत त्या दोघी जणी. बघा त्यांना दोघी जणी कशा बनवतात.
हे बघा आमचं आगमन झालेलं आहे गणपती बाप्पाचा. असती. आता मी बघा गणपती बाप्पाच्या इथे न्हायला मोदक सजवलेत. चला गणपती बाप्पाच्या इथे आणि आमच्या देवात. हा बघा गणपती बाप्पाला.
आता थोड्या वेळात आरतीला सुरुवात होणार आहे, तरी सर्वांनी गणेश मंदिरातील
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उर शेंदुराची, कंठी धरती माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेमी निशाणा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा.
सगळीकडं फिरो ना.
खाऊ नको, एक
एकच पटक्यान बोर्ड.
हो काय नाही, असं फक्त बोला.
घास तोंडाने.
मग मला मग तुम्ही.
हे भक्तीमध्ये नाव भक्त झाले होले जीवन. हे गणेशाच्या भजन त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला.
पाचवा मी आव का?
काकाला पण द्या. काका, बाजू केलं ना तुला मी परत येतं.
हे किती वर या? चार. पुढच्या वर्षी लवकर या. चानू पण लवकर या पुढच्या वर्षी. फुटला तर ते नखांच्या पकडतात त्यासाठी.
संध्याकाळी व्यवस्थित राहिली पाहिजे माणसं घरात.
हा का? मग दाखवायला लागतं घर. गणपती बाप्पाचा जो आपल्या घरामध्ये जो स्थान असतो 5 दिवस, मग गणपती बाप्पाला म्हणजे असं वाटतं की आपण पूर्ण घर दाखवून काही असेल संकट तो निघून जाऊ दे, गणपती बाप्पाला सांगतो आपण त्याच्यासाठी.
हा, काही असू दे, काही प्रॉब्लेम. बाजू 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 पूर्ण घर दाखवीत घेतले, कारण काही कुठेही कोपऱ्यामध्ये काही संकट असलं तरी आमच्या निघून जाईल ते गणपती बाप्पा. हीच विनंती आहे तुमच्याकडे आणि सगळ्यांकडे आशीर्वाद असू दे. एन्जॉय करतोय बघा. हा बघा, हा सामान फुटले बघा, आमचं सगळं सामान फुटले ना आता बघा. ते
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचिता पारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावती ओवाळू तुर्गापूर गौरा. जय देव जय जवाचे उच्चारी रघु तिलक रामदासांतरी. जय देव जय देव.
2-3 तास लागू शकतात. व्हिडिओ काढतो मी.
नाही, काढायला काढायला सांगते ना ते हे आपले हा ये. हा तेच उचलीन तेव्हा.
बस बस, खेचा लागेल, खेचा लागेल, जास्ती टाइम नाही लागत. आता दृष्टीने पाया पडले. आता विसर्जन होणार. सुभद्रा, तुला कसं वाटतं?
दुःख होतोच आम्हाला.
का दुःख झाले?
देवाचा हा.
मग ठेवायचा होता ना महिनाभर, का दुःख झाले तर? हा.
आपल्याला दुःख का होतं माहिती आहे का?
का?
दिवस आपण त्यांची पूजा करतो.
किती दिवस?
आज यावेळेस तुमचे 5 इकडे आलेली आहे माहेरी.
5 दिवस आहे ना, 10 दिवस का? हा, तर तू इकडं करतो, पण आता तिकडे गणपती विसर्जन पण मागे तुझे होत आहे तिकडं. तो बघा, मागे विसर्जन बी चालू आहे. लवकर या. दुःख या साईडला वाटत आहे यांच्या तोंडावर. बाबा यो अर्थ किती दुःख झाले याला या समस्त सीता दुःख झाले ना? हो, ते जाम लढतंय बघा, जाम दुःख झाले याला. तुला दुःख झाले का गणपती चालले? नाही नाही रे, यो पण नाही लागत त्याला. गणपती विसर्जन होत आहे. आर्यन खूप नाराज आहे. हे बघा, ओमकार मध्ये आहे. ओमकार बाजूला हो. बघा किती लांब चालले ते. आणि बघा कोण दोघंच चालले असल्या मुले. आणि एक गेलेला आहे खाली, आता दुसरा पण चालले. डायरेक्ट घाल. बघा खूप दुःख आहे. दुःख झाले ना? हे बघ, खूप दुःख झाले. लढत ती खूप दुःख झाले तिला. तुला पण झाले ना दुःख? हे बघ, तुला दुःख नाही झाला कला? म्हणजे काहीतरी आणले वाटतं तुम्ही. हा, संध्याकाळचा कसा काय जेवणाचा? सगळ्यात जास्त दुःख कोणाला झाले? हे बघ, हे दुःख झाले ना, खूप दुःख झाले.